नमस्कार सर्वांचं निर्मला फॅशन मराठी या चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो म्हणजे कटोरीला काही मैत्रिणींना कटोरीचं टोक जे असतं ते जास्त निघतं आणि ते आवडत नाही काही जणींना, काही कस्टमरांना पण नाही आवडत आणि काही जे स्वतःसाठी ब्लाऊज शिवतात त्यांना पण नाही आवडत. तर अशा वेळेस काय करायचं, तुम्ही दोन ट्रिक्स ज्या आहेत त्या इथं यूज करू शकता किंवा भन्नाट उपाय म्हटला तरी चालेल त्याला. हे बघा, ही कटोरी आहे, तर आपण जे आहे कटोरी फक्त तुम्हाला काय करायची आहे, ह्या साईडला ज्यावेळेस तुम्हाला वाटलं की आपल्याला ह्या ब्लाऊजची टोक नको आहे ब्लाऊजला, तर तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तर इथं खालच्या साईडने अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. बघा असं इथं खाली अर्धा इंच, ह्या साईडला अर्धा इंच आणि या पद्धतीने ही कटोरी जी आहे ती वाढवून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने अशी कटोरी वाढवून घेतल्यानंतर खाली या पद्धतीने अर्धा इंचाने, एवढी गोष्ट ध्यानात ठेवायची. त्याच्यानंतर जो आपण टक्स घेतो त्याच पद्धतीने टक्स घ्यायचा, अडीचचा आणि तीनचा. तर मी इथं तुम्हाला घेऊन दाखवते. हे बघा, इथं घेतला दीडचा, इथं घेतला अडीचचा. एक ताईची कमेंट आली होती की ताई टोक नको असेल तर काय करायचं. अतिशय 2च मिनिटाचा व्हिडिओ तयार होईल, पण खूप उपयोगाचा आहे. तर हे बघा, आता आपण हा टक्स मारून घेऊ सर्वात पहिलं. तर डबल टिक मारून घेते मी. हे बघा, नेहमी आपण आपलं हे जे कापड असतं 1.5 इंचाचं निघलेलं, एक तर हे तुम्ही या पद्धतीने फोल्ड करून घेऊ शकता या पद्धतीने, किंवा असं 2-3 पद्धतीने हे फोल्ड करू शकता, किंवा तुम्ही इथे हे कट पण करून टाकू शकता. तर मी दरवेळेस कटच करून टाकते, हे ठेवतच नाही. पण जर हे असं फोल्ड केलं तर जास्त फिनिशिंग येते, हे धागे दोरे दिसती नाही, पण मी याच पद्धतीने कट करत असते. हे बघा, तर आता हे जे आहे इथं टोक निघलेलं आहे कटोरीला. शक्यतो कडक ब्लाऊजमध्ये जास्त टोक निघतं कटोरीला. तर यावेळेस काय करायचं पहा, तर आपलं आता हे कटोरीचं टोक निघलं. तुम्ही दोन पद्धत यूज करू शकता. एक पद्धत म्हणजे तुम्ही इथं ब्लाऊज संपूर्ण तयार झाल्यानंतर हे टोक जे आहे इस्तरीने तुम्हाला पूर्ण दाबून टाकायचं आहे, म्हणजे असं व्यवस्थित त्याला इस्तरी करून घ्यायची, म्हणजे नरम करून घ्यायचं. गरम असल्यामुळे ते कापड आपोआप लूज होतं त्या ठिकाणी थोडंसं, आणि या पद्धतीने जे आहे तर इस्तरी मारून घ्यायची आहे या टोकावरती अशी व्यवस्थितपणे. त्याच्यानंतर आता दुसरी म्हणजे गोष्ट, तर आपण हे अर्धा इंचाने जे खालून वाढवलेलं आहे हे काय करायचं बघा, हे जे ते टोक आहे इथं या पद्धतीने कटोरी अशी फोल्ड करून घ्यायची.
जे आपण म्हणतो बघा डबल कटोरी, त्याच पद्धतीने. तर ज्यांना टोक आवडत नाही त्यांनी या पद्धतीने सुद्धा टीप मारून घेऊ शकता. तर हे बघा, आता हे जे टोक आहे मी ह्या पद्धतीने फोल्ड करून घेतलं. आता आपण ऑलरेडी खालच्या साईडने अर्धा इंच वाढवलेलं असतं. ज्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस वाटेल की आपल्याला कटोरीला टोक नकोय त्यावेळेसच तुम्ही ही खालून अर्धा इंचानी वाढवायचं, नाही तर आपली जी कटोरी आहे तीच ठेवायची. आता हे बघा, मी इथं आता टीप मारून घेते. तर ह्या टिपेमध्ये जे आपला टोक आहे ते आलं पाहिजे. तर पहा या पद्धतीने अजिबात टोक वगैरे येत नाही आणि प्लेनमध्ये अशी कटोरी बसती आणि दिसायला पण छान दिसतं, जसं आपण डबल कटोरी शिवतो त्याच पद्धतीने. आणि जे टोक आहे ते पण एकदम कमी दिसतं, टोक निघतच नाही या पद्धतीने जर कटोरी शिवली तर छान असा पफ तयार होतो, तुम्ही पाहू शकता. तर ह्याच पद्धतीने ज्यांना टोक नाही आवडत ते ही गोष्ट फॉलो करू शकता. हे बघा, मी ही पण कटोरी करून घेतलेली आहे. हे बघा, तर छान असा पफ तयार होतो. तर चला, आजचा व्हिडिओ एवढाच. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.